तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलवर आणि परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला जो आजचा विषय आहे तो सीताफळातील mealybug कंट्रोल विषय आहे. सीताफळ शेतीचं नाव घेतलं की एक त्यातलं महत्त्वाचं जे कीड आहे तर प्रत्येकाच्या डोळ्यासमोर जी येते ती पेस्ट म्हणजे mealybug. तर एकदा mealybug आल्यानंतर कंट्रोल करणं खूप अवघड आहे. त्याच्यामुळं सुरुवातीपासून mealybug न येऊन देणं त्यासाठी काळजी घेतली पाहिजे. आणि त्यासाठी इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट म्हणजेच आपण एकात्मिक कीडवर रोग नियंत्रण करण्यासाठी प्रत्येक पर्याय पर्याय वापरले पाहिजे, जेणेकरून बायोलॉजिकल नंतर केमिकल पर्याय आणि समजा तणनाशक मारणे किंवा खुरपणी करणे असे वेगवेगळे पर्याय आहेत जेणेकरून आपण मिलीबगचा कंट्रोल करू शकतो. कारण की एकदा मिलीबगचा प्लॉटवर अटॅक झाला तर तो कंट्रोल करणं फार अवघड जातं. त्याच्यामुळे सुरुवातीपासूनच प्लॉटची काळजी घेणं अवघड असते. सो काळजी घेतली पाहिजे प्लॉटची. तर mealybug येऊ नये यासाठी काय करायला पाहिजे, तर सुरुवातीपासून आपण तण कंट्रोलमध्ये ठेवले पाहिजे. आता आपल्या प्लॉटमध्ये बघू शकता तुम्ही, आपण पूर्णपणे या प्लॉटची दो दोन तीन वेळेस हर्बिसाईड म्हणजे तणनाशक वापरले आहे आणि यावेळेस आपण या प्लॉटची खुरपणी केली आहे. प्लॉट एकदम असा क्लीन ठेवलेला आहे आपण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्या झाडाची फांद्या जर जमिनीला चिटकत असल्या तर मिलीबगला जमिनीवरून तुमच्या झाडावर आणि फळांवर यायला एक मार्ग तयार होतो. त्याच्यामुळे तुमच्या झाडाची ज्या फांद्या जमिनीला चिटक चिटकतात त्या पूर्णपणे कट करून घेतले पाहिजेत. ही झाली दुसरी दुसरी गोष्ट. आणि असा प्लॉट तुमचा एकदम असा क्लिअर आहे, क्लीन राहायला पाहिजे. जर गवत वाढलं तर तुम्ही त्या ग्रास कटरचा वापर करू शकता किंवा तुम्ही तणनाशक वापरू शकता. त्यात वेगवेगळे तणनाशक उपलब्ध आहेत, जसे की आपलं U P L Swift power आहे, राऊंड अप आहे. आणि जर केमिकल पर्याय जर वापरायचे म्हणले तर बाजारामध्ये वेगवेगळे इन्सेक्टिसाईड उपलब्ध आहेत. आणि जे जैविक जर बायोलॉजिकल पर्याय जर औषध तुम्ही वापरणार असाल तर एक म्हणजे व्ही बी एमचं आनंद अग्रो केअरचं, जी की त्यात फंगस आहेत, दोन तीन प्रकारच्या फंगस आहेत, ते या मिलीबगवर जगतात आणि मिलीबगला पूर्णपणे नष्ट करतात. ही जी बायोलॉजिकल मेथड आहे ती शंभर टक्के योग्य आहे आणि याचा रिझल्ट आहे तो बाकीच्या केमिकल पद्धतीपेक्षा नक्कीच ह्याचा फायदा आहे तो जास्त आहे. आणि कंट्रोल जे होतं मिलीबगचं ते केमिकल पर्यायापेक्षा जास्त आहे. जर केमिकल पद्धतीचा वापर करायचं म्हणलं तर बाजारात वेगवेगळे कीटकनाशकं जे मिलीबगवर कंट्रोल करतात ते आहेत, जसे की आपण टाटाचे अपलोड वापरू शकतो, नंतर मुव्हेंट एनर्जी आहे बाहेरचं, आणि तिसरा म्हणजे स्लेअर प्रो नावाचं एक जी एस पी कंपनीचं औषध आहे, ते तुम्ही वापरू शकता. ती हे तीनही औषधं चांगले आहेत, तुम्ही mealybug कंट्रोलसाठी याचा वापर करू शकता. परंतु सुरुवातीपासूनच मे मे जूनला सुरुवातीपासूनच आपण प्लॉटची काळजी घेणं आवश्यक आहे, जेणेकरून की आपल्या प्लॉटवर mealybugचा अटॅक होणार नाही. जर एकदम अटॅक जास्त झाला तर कंट्रोल करणं खूप अवघड असतं. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपण फवारणी करताना किंवा प्लॉटमध्ये मधून फिरत असताना फळांचं निरीक्षण करणं खूप गरजेचं आहे. फळं चेक केले पाहिजेत, झाडाखाली बसून बघितलं पाहिजे. जर आपल्याला कुठं अटॅक जाणून आलाच तर ताबडतोब त्याचा उपचार करा केलाच पाहिजे. आणि अजून एक गोष्ट जी शेतकरी वापरतात ती म्हणजे झाडाच्या खोडावर एक चिकटपट्टी गुंडाळायची आणि त्याच्यावर आपला ग्रीसचा लेप लावायचा. परंतु या पद्धतीमध्ये काय होतं मित्रांनो, जर जर चुकून जर ग्रीस आहे ते झाडाच्या फांदीला किंवा खोडाला लागेल तर त्या ठिकाणी काय होऊ शकतं, त्या ठिकाणी बर्निंग होऊ शकते की तो जो पट्टा आहे तो काळा पडू शकतो किंवा झाड पण जाऊ शकतं. त्यामुळे ही पद्धत आहे ती बरेच शेतकरी वापरत नाहीत आणि नाही वापरली तरी चालेल. जी दुसरी पद्धत आहे बायोलॉजिकल, ज्यामध्ये व्ही बी एम, व्हर्टिसेलियम, मायक्रोरायझा आणि बिवेरिया ही तीन प्रकारच्या फंगी आहेत. जर तुम्ही याचा वापर किंवा ड्रीपद्वारे करत असाल तर हे जे दोन लिटर प्रमाण वापरायचं आहे तुम्हाला एकरी. आणि जर तुम्ही फवारण्यासाठी घ्यायचं म्हटलं तर एक लिटर दोनशे लिटर पाण्यासाठी बी व्ही एमचा वापर करायचा आहे. ही एकदम बेस्ट मेथड आहे, जेणे जैविक आहे मेथड की ज्याद्वारे आपण mealybugचा कंट्रोल मोठ्या प्रमाणात कव्हर करू शकतो. जर केमिकल पद्धतीचा वापर करणार असाल तर ज्यामध्ये आपण अपलोड वापरू शकतो. अपलोडचे प्रमाण आहे ते दो-, दोन ते अडीच मिली प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचे आहे. आणि याचबरोबर जर नीम तेल वापरलं तर अधिकच उत्तम राहील. नीम तेलचं प्रमाण पर दीड ते दोन मिली तुम्ही घेऊ शकता. आणि दुसरं जे केमिकल आहे जे इन्सेक्टिसाईड, जे म्हणजे स्लेअर प्रो आहे. स्लेअर प्रोचा वापर तुम्ही जमिनीतून देण्यासाठी किंवा फवारणीसाठी सुद्धा करू शकता. जर तुम्हाला स्ले स्लेअर प्रो आहे जे ड्रीप इरिगेशन थ्रू द्यायचं असेल तर तुम्ही एक पा पाचशे मिली ते एक लिटर पा औषध आहे ते एकरीचं प्रमाण वापरू शकता. जशी तुमची इंटेन्सिटी जशी आहे रोगाची, जर mealybugचा अटॅक जास्त असला तर तुम्ही जास्त वापरू शकता. जर mealybugचा अटॅक कमी असेल तर एक पाचशे मिली प्रति एकर तुम्ही वापरू शकता. आणि दुसरं म्हणजे व्ही बी आपले मुव्हमेंट एनर्जी आहे त्याचं प्रमाण एक दो अडीचशे मिलीची बॉटल असते, ते दोनशे लिटर पाण्यासाठी तुम्ही फवारण्यासाठी वापरू शकता. जर असे एक तीन ते चार कीटकनाशक आहेत जे mealybugचा कंट्रोल करण्यासाठी उत्तम आहेत, याचा तुम्ही वापर करू शकता. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सुरुवातीपासूनच आपल्या प्लॉ प्लॉटचं निरीक्षण करणं खूप गरजेचं आहे. आणि निरीक्षणातून तुम्हाला लक्षात येईल की आपल्या प्लॉटमध्ये mealybugचा अटॅक कुठे झालेला आहे की नाही. तर अशा प्रकारे तुम्ही mealybugचा कव्हर आणि कंट्रोल करू शकता. तर व्ह्यू व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ शेतीसंबंधित तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. तर भेटूयात परत नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.